हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे समोसे. पण मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा, सपोर्ट करा, लाईक करा. चला मग ह्याच्या पुढे मनीषा आणि माझी मामी तुम्हाला सांगेल. चला मग फटाफट जाऊ, समोसेची तयारी करू.
आई, आज काय बनवणार आहेस तू?
आज बनवायचे समोसे.
वाव.
तर आज बटाटे धुवून बिवून घेतले तर चांगले स्वच्छ. आता आपण शिजत टाकूया. पाच शिट्ट्या काढू, पाच शिट्ट्या. तर आपण आता पीठ मळून घेऊया मैद्याचं. थोडंसं चाळून घ्यायचं. इकडे बटाटे शिजले तर तोपर्यंत म्हणलं पीठ मळून घ्यावं. बघा आहे का काय, काहीच नाही. जरी आपण असं जरी घेतलं तरी चालतंय पीठ, काहीच नाही बघा यातमध्ये. थोडं कमी पडतंय, अजून थोडं मीठ टाकूया. ओवा ओवा टाकूया. मी दोन चमचे तूप टाकते. तुम्ही तेल टाकलं तरी चालतंय, असं काही नाही. तूप टाकलं तरी चांगलं आहे, तेल टाकलं तरी चालतंय. थोडं मऊ याला लागतं ना थोडं. आता आपण तूप टाकले होतं ना, तेच पूर्ण मिक्स करून घ्यायचं. असं असं चोळून चोळून घ्यायचं. चांगलं चोळलं ना ते की समोसे थोडे चवीला चांगले लागतात आणि खायला पण असे कुरकुरीत लागतात, मस्त एकदम. असा उंडा मळून घेतलाय बघा. आता असा ठेवून द्यायचा पंधरा मिनटं, त्याच्यानंतर लाट्या करायला घ्यायचं. झाकून ठेवायचा मस्तपैकी, झाकून ठेवायचा मस्तपैकी पंधरा मिनटं मस्त एकदम. असं झाकलं ना की पीठ पण नरम राहतं, असं कडक होत नाही. पंधरा मिनिटांनी करायला घेऊ आपण. पीठ मळून झाले, आता आपण बटाटे सोलून घेऊया.
थांब थांब.
दहा पंधरा मिरच्या घेतल्या, तिखट नाही या, थोड्या कावळ्याच येतं या. आणि हे पण असते दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या. तर मोडून घेते ही मिरच्या, या अशा उडणार नाहीत ना.
आहे वीस पंचवीस कळ्या असते नाही. थोडा समोशाला जरा स्पायसी बनवायचं आहे तर लसूण अद्रक थोडं टाकायचं. अद्रक एवढं घेतलं आहे अद्रक, तर अद्रकनं थोडी चव चांगली येते. एवढे धने घेतले तर त्याच्यामध्ये आता आता पुरतं एवढं टाकूया मीठ, नंतर पण टाकायचंच आहे मीठ. मिरची कुटत नाही ना मिठा बिगार, मीठ टाकलं म्हणजे मिरची पटकन कुटते. तर कुटून घेऊया आता. मिरची आपली सगळी कुटून झाली आता. तर बटाटा मॅश करूया. आणि इकडे कढई ठेवली तापायला. आणि इथे थोडे शेंगदाणे घेतले आहेत, कढीपत्ता आणि कोथिंबीर. इथं आमचूर पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला. झाला आपला बटाटा मॅश. तेल तेल ओतूया आता. मोहरी टाकूया आता, जिरं टाकायचं, मिरची टाकली, कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता तेलात नाही टाकला कारण की शेंगदाणे, मिरची आणि हे सगळं परतून घेतलंय चांगलं. आता आपण त्यातमध्ये टाकूया आणि टाकूया.
बोल.
त्या वाटाणे तर टाकलेत ना, थोडं पहिलं पण मीठ टाकलेलं ना, म्हणून आता थोडं टाकायचं, जास्ती नाही. हळद थोडी, यात मिरची पावडर आहे आणि आमचूर मस आमचूर पावडर, गरम मसाला हे पण टाकूया. एक दोन मिनटं परतू आणि त्यात पाणी ओतूयात. ते वाटाणे शिजण्यासाठी पाणी ओतले थोडं.
वाटाणे कसे थोडे कच्चे राहतात ना समोशामध्ये, थोडे परतू द्या चांगले, एक दोन मिनटं असे शिजू द्या. पाणी आटलंय आपलं वाटाण्यातलं, तर आता आपण बटाटा मॅश केलेला टाकूया. कोथिंबीर टाकूया. एक जीव करून घेऊया ह्याचं मस्त. आणि आता करायची तयारी करू लगेच. भाजी झाली आपली आता. आता काय करू, तिकडं कढई ठेवली गरम करायला, तर त्या समोश्याची तयारी करूया. सगळ्यात ही कढई भारी, म्हणजे कसे ह्या कढईला ना काळी नाही होत जास्ती. ही स्टीलची कढई ना काळी होती, ही कढई काळी नाही होत. घासली की लगेच निघते ती. जाड कात्याने घासून घ्यायची ती, लगेच निघते चांगली. तेल गरम होस तोपर्यंत आपण इकडं तयारी करू समोसे करायचे. बघा पंधरा मिनटं झाले तर पीठ मळून बघा मस्त सॉफ्ट झाले, मस्त नरम झाले. बघा पंधरा मिनटं झाले मळून. आता आपण लाटून घेऊया. तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता, मोठे बारीक जसे तुम्हाला जमन तसे करू शकताय तुम्ही. लई पातळ पण नाही, लई जाड पण नाही, असे मिडियम करायची. चला आता सुरुवात करूया लाटायची. तर असा गोळा घ्यायचा मस्तपैकी गोल करून आणि एक सारखी लाटायची त्याला. थोडं ह्याला लई रिटून लाटायला लागतं, कारण पीठ घट्ट आहे ना हे, असं थोडं ताकद देऊनच लाटावं लागतं ह्याला, पीठ घट्ट असल्यामुळं. आणि जेवढं तुम्ही पातळ लाटता ना तेवढं तुमचे समोसे एकदम भारी होत्या. लई जाड ठेवलं ना मग शिजत नाही आतमध्ये, ते पीठ कच्चं राहतं थोडं, जास्ती काय नाही होत.
शिजत नाही ना आतमधला.
पीठ पीठ लागतं ना समोसाला.
हां, मग ते खाताने पण नाही ना बा चांगलं लागत. मग असं थोडं खाताने पण असं चांगलं कुरकुरीत लागलं पाहिजे ना. पीठ राहिलं की ते नरम होतं मग पीठ. तर असं अंडा आकाराचं करायचं, आपल्याला वाटण तेवढं लाटायचं, असं अंडा आकार द्यायचा आणि मध्येच कापायचं, असं दोन भाग करायचे असे. हे व्हायचं असं थोडं पाणी लावायचं, असं लास्ट कोपऱ्यापर्यंत जॉईंट करायचं. असं असं जॉईंट केलं ना मग हे बघा असं असंच हे आलं ना, खोळ आली ना अशी खोळ घ्यायची की मग असं थोडीशी भाजी टाकून द्यायची अशी. तुम्हाला किती लागेल तशी तुमच्या अंदाजावरती भाजी द्यायची, टाकायची त्यातमध्ये. आणि मग थोडंसं असं करायचं, असं करून असं करून असं जॉईन करायचं. पण तसंच करायचं. जी बाजू आपण खालीची लाटली ना तीच बाजू घ्यायची वरती आणि अशी अशी दुमडून घ्यायची अशी. हे बघा अशी दुमडली ना ये बराबर खोळ येते अशी. अशी खोळ आली की भाजी टाकून द्यायची यातमध्ये, अशी टाकायची आपण. थोडा पाण्याचा शितोडा मारायचा, असा लावायचा साईडनं. चल, तेल मस्तपैकी तापलंय आपलं, आपण आता टाकूया यातमध्ये. असं गरम झालंय, जोपर्यंत ते वर येत नाही ना तोपर्यंत त्याला हलवायचं नाही. असं ते एक हलवलंय मी, मग थोडा कमी गॅस ठेवायचा असा थोडासा. एका बाजूने चांगलं थोडं परातलंय मस्त. आता तो दुसरी बाजू टाक करतोय आपण. थोडं फास्ट नाही गॅस ठेवायचा, थोडा कमीच गॅस ठेवायचा. आणि चांगलं लाल होस्तोवर पा होऊ द्यायचं त्याला, लाल चांगलं लाल होऊ द्यायचं. हे असं बघा आता किती मस्तपैकी भाजून झाल्यात लाल एकदम समोसे. असे भाजले पाहिजे कमी गॅसवरती, एकदम मस्त भाजायचे. असे कडक होत्यात चांगले, खाताने पण असे कुरकुरीत लागतात मस्तपैकी.
हा ना, हो ना. आई तर आई तर एकदम भारी समोसे बनवते, सेम हॉटेलसारखे.
असे झालेत भाजून.
आणि त्याच्याबरोबर मस्त लवंगी मिरच्या फ्राय आणि शेजवान चटणी, टोमॅटो सॉस सोबत तर एकदमच भारी लागतात.
चला आता हे काढून घेऊया आपण. भाजलेत चांगले आपले. असेच भाजायचे, लय लाल पण नाही, लय करपवायचे पण नाही. कमी गॅसवरती बराबर भाजतात चांगले. चला दुसरे टाकूया आता. आपले समोसे बनवून झाले. आता आपण प्लेट तयार करूया. गरम येतं ना समोसे जास्ती. तर बघा मिरच्या पण तळून घेतल्या. तर ही आपण घरी बनवलेली चटणी, शेजवान चटणी आणि हा टमाटा सॉस सॉस. या समोसे खायला आता आपली प्लेट तयार आहे. चला.
चला मित्रांनो, बघा आम्ही घरी बनवल्यात समोसे. या मिरच्या फ्राय केल्यात, मस्त मिरच्या फ्राय झाल्यात बघा. ही शेजवान चटणी आहे, ही टमॅटो सॉस आहे. चला आता आम्ही समोसा खातो, तुम्ही पण या खायला. खूपच गरम आहे, पण आमचा हा समोसा खूपच छान झाला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.